चला तर या ठिकाणी आपण सह्याद्री भटकायला चाललो आहे. lonavla ते bhimashankar Trek करायचं आहे. lonavla रेल्वे स्टेशनवर या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे आणि मग संभाजीनगर, शिरवळ, पुणे, ठाणे सगळीकडचे लोक या ठिकाणी या टीम सोबत लोणावळ्याच्या बस स्टँडवर जॉईन होत आहेत. या ठिकाणी रूट तुम्हाला दिसतोय, लोणावळ्यापासून ती bhimashankar या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. पाऊस चालू आहे, म्हणजे सातत्याने या ठिकाणी पाऊस पडतोय, सर्वजण ओले झालेत. इथेच आम्हाला रेनकोट या ठिकाणी परिधान करावे लागलेले आहे.
सोबत 370 आहे. त्यामुळे काही मागं थांबू नका, सोबत चला, सोबत राहा. सगळे फिट आहेत एकदम. कुणाला काय?
या ठिकाणी काही माहिती आम्हाला शिलेदार टीम कडून भेटली आणि आम्ही रात्रीच्या जवळपास 1च्या दरम्यान या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही लोणावळ्याहून आम्हाला वालवंड या ठिकाणी पोहोचायचं होतं आणि त्या ठिकाणी एका मंदिरामध्ये मुक्काम करायचा होता, पण वेळेवर त्या मंदिरात आधीच काही लोक जाऊन विसावले होते, त्यामुळे आम्हाला एका दुसऱ्या ठिकाणी एका घराच्या ओसरीमध्ये मुक्काम करावा लागला आणि आमचा दुसरा दिवस सुरू झाला या ठिकाणी कुसूर विलेज पासून. आता आम्हाला ढाकबिहारी रूट मार्गे कुसूर पठारावरून या ठिकाणी पुढे जायचं होतं.
Yes sir.
तुम्ही बघतायत या ठिकाणचा हा निसर्ग डोळ्याची पारणी फेडतोय, म्हणजे त्याचा तो जो संगीत आहे, निसर्गाचं जे काही आवाज आहे तो फक्त ऐकत राहावा आणि ते डोळ्यामध्ये क्षण आणि क्षण साठवत राहावा असं आम्हाला या ठिकाणी वाटत होतं. ही जी झाडं या ठिकाणी मुख्यत्वे आहे ना, ही कारवीची झाडं आहेत अशी माहिती आम्हाला मिळाली, जी की 2-4 वर्षानंतर, काही म्हणाले 7 वर्षानंतर त्यास फुले येतात, ती बहरतात आणि मग या ठिकाणी हा प्रवास वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या लोकांसोबत सुरू झाला होता. सर्वजण एका मोहिमेला निघाल्यासारखे वेगळ्याच जोशामध्ये, वेगळ्या उत्साहाने या ठिकाणी चाललेले होते. आमच्यासोबत जे गाईड होते, काही पाठीमागे काही पुढे, आम्हाला योग्य मार्गदर्शन करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना होती की जंगलातून जाताना तिथले जे प्राणी पक्षी यांना नुकसान होणार नाही याची काळजी आम्हाला घ्यायची होती. आणि पहिला दिवस तर आमचा पूर्ण दिवस पावसामध्ये गेला. पाऊस, रेनकोट आणि माझी एक छत्री होती. हा, ती छत्री तुम्हाला अधूनमधून दिसेल, ती सोबती होऊन गेली होती त्या ठिकाणी. आता आम्ही या कुसूरच्या पठारावरून चाललोय, मध्येच धबधबे लागतायत, ओहोळ लागतायत, झऱ्याचं पाणी पितोय. इथे एक मला वाटतं कोंडेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आम्ही त्या तीराच्या पलीकडचं होतं. इथे सकाळी सकाळी सगळ्यांनी आपल्यासोबत जे काही ड्रायफ्रुट्स वगैरे किंवा चिवडा काय घरून आणलेलं होतं त्यावर ताव मारण्यास या ठिकाणी सुरुवात केली. कोणी चिक्की आणली होती, कोणी बिस्किट्स आणले होते. पाऊस, धो धो पावसामध्ये या ठिकाणी हे सगळं आणि ती छत्री.
त्या ठिकाणी म्हणजे काही शब्दांच्या पुढे हे सगळं त्या ठिकाणी होतं. स्वर्गीय असं हे वातावरण होतं. या ठिकाणी मध्ये काही लहान लहान गावं येऊन जात होते, लहानशा काही वस्त्या येत होत्या, त्यांचे नावं त्या ठिकाणी माहीत नव्हते, परंतु आम्ही जात होतो. आम्हाला आता पुढे आम्हाला बेंडेवाडी या गावाला पोहोचायचं होतं. बेंडेवाडी या गावात पोहोचून आम्हाला तिथे मस्तपैकी पिठलं भाकर भेटणार होती. सर्वांना या ठिकाणी आता तहान लागलेली होती आणि निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही चाललो होतो. धबधबे आले की थांबायचं, वेगवेगळ्या ठिकाणी काही फुलपाखरं दिसायची, कुठे कोणाला काहीतरी फोटो काढण्याचा मोह व्हायचा, एखादा व्हिडिओ क्लिक करायचा मोह व्हायचा आणि मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हिरोसारखी पोज देण्याचा प्रयत्न करायचा. आणि तो फोटो काढणारा तोही फॉर्ममध्ये असायचा, त्याला वाटायचं अरे मी आज फोटोग्राफर आहे. आणि खरं म्हणजे इथे तुम्हाला सह्याद्रीमध्ये Trek करताना सर्वात महत्त्वाचं मला एक गोष्ट इथे जाणवली की एकाग्रता, या ठिकाणी जी एकाग्रता आपली असते ना ती खूप वाढते. प्रत्येक पाऊल हे जपून टाकावं लागतं, पावला गणिक पडण्याची भीती असते. कोणाकडे काठी असते, कोणाचे शूज म्हणजे चांगल्या ग्रीपचे असेल तर मग तो फॉर्ममध्ये असतो. शूज जुने झाले, पाऊल टाकता येत नाहीये, शेवाळ जर आलं, हिरवं आलं की समजायचं धोका आहे. आणि या धोक्यामध्ये कोण कधी पडेल, किती वेळा पडेल हे कोणाला सांगायचं नसतं, पडलेलं कोणीच सांगत नाही. आणि मग असं आम्ही चालत राहिलो पुढे. प्रवास आमचा चालू होता, आनंद घेत होतो. असे दुरून ते मोठमोठे धबधबे 3-4 मजली बघताना यायचे. आता आम्ही पोहोचलोय. कुठे पोहोचलोय आम्ही? संध्याकाळची वेळ झाली, दुपारचं जेवण वगैरे आमचं झालं होतं. सॉरी, संध्याकाळी आम्ही आता या ठिकाणी तळपीवाडी गावामध्ये पोहोचलोय. त्या ठिकाणी मस्तपैकी शेक केलेला आहे, चहा, गरमागरम चहा त्या ठिकाणी भेटतोय, शेकतोय. कपडे ओले झाले, कपडे बदलवलेले आहेत, गप्पांचा माहोल रंगलाय. आणि आता ती पिठलं भाकरी दुपारा खाल्ली होती. संध्याकाळच्या वेळेस आम्हाला ते हे होतं, चण्याची भाजी होती, त्यासोबत बटाटे मिक्स केलेले होते आणि भाकरी तांदळाची. इकडे कोकणात गेलं, सह्याद्रीत गेलं ना, आपलं आमची याकडची जी मराठवाड्यातली बाजरीची भाकरी आणि चपाती विसरून जायचे गावाच्या. इकडे आवडीने खायची तांदूळाची भाकरी, काही जण त्याला तांदूळाची चपाती म्हणतात, त्यासोबत कांदा आणि मग तो ठेचा. वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले लोक होते, वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक होते, सर्वजण अत्यंत म्हणजे उत्साहीपणे या ठिकाणी सहभागी झाले होते. प्रत्येकाकडून काहीतरी शिकायला भेटत होतं आणि त्या ठिकाणी ते आम्ही शिकत होतो.
राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एका कुटुंबातील आपण घटक आहोत असं त्या ठिकाणी कधी वाटायला लागलं ते कळालंच नाही. आणि मोठे मोठे ओढे ज्या ठिकाणी काही वेळेस रस्सींचा आधार आम्हाला घ्यावा लागला, पाणी ओढत होतं खाली, त्या ठिकाणी आम्ही पुढे जात होतो. एक मात्र शिकायला भेटलं की पावलं टाकत गेले की ध्येयापर्यंत माणूस पोहोचत जातो. आमच्या ज्यामध्ये जे रूटचे गाईड होते ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला गाईड करत होते आणि प्रत्येकामध्ये एक स्वयंशिस्त दिसत होती. इथे 18 वर्षाच्या मुलापासून ते 67 वर्षाचे नायब तहसीलदार म्हणून रिटायर झालेले काका आमच्या सोबत होते. म्हणजे वयोगटामध्ये विभिन्नता होती. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रातला होता. कोणी IT मधलं होतं, कोणी पोलीस डिपार्टमेंट मधलं होतं, कोणी एखाद्या कंपनीमध्ये काम करणारं, कोणी कृषी संदर्भातलं, कोणी आपला बिझनेस करणारं, म्हणजे वैविध्यपूर्णतेने भरलेले लोक एका वेगळ्या उत्साहाने सहभागी झालेले मित्र या ठिकाणी बघायला मिळाले.
बोल.
आणि आता हे कुसूरच्या पठारावरचं एक दृश्य या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. जे धुकं म्हणतो ना ते धुकं या ठिकाणी बघायला भेटलं आणि मग तो मोह आम्हाला. हे झाडं तुम्ही बघतायत, हे उन्हाळ्यामध्ये खूप मोठे होतात. मला सगळ्यात विलोभनीय दृश्य जे वाटलं ना ते इथलचं वाटलं. इथे म्हणजे आम्ही एकदम पहाडावर आलो आहोत आणि एकदम खाली खूप खोल असं तिकडचे ते काही गावं, दूरचे डोंगर या ठिकाणी दिसत होते.
या ठिकाणी bhimashankarच्या जंगलातून आम्ही चाललोय आणि आपण मागं बघतायत अत्यंत सुंदर असं या ठिकाणचं हे वातावरण आहे. निसर्ग, bhimashankarचं हे जंगल आणि शब्दात आणि कॅमेऱ्यात सुद्धा हे मावणार नाही एवढं नयनरम्य असं हे दृश्य आपण या ठिकाणी बघताय.
आता आम्हाला bhimashankarची ओढ लागली होती. वाटेत हे मंदिर लागलं आणि आम्ही पुढच्या दिशेने निघालो. इतरही काही ग्रुप होते, कोणी त्या ठिकाणी आम्हाला दिसत होतं आणि एक मोठा ओढा आम्हाला या ठिकाणी लागला, जिथे आम्हाला दोरीची मदत घ्यावी लागली. कमरेच्या वरपर्यंत पाणी या ठिकाणी होतं. ओढ्याला खूप मोठा असा जो हे म्हणतो आपण त्या ठिकाणी खूप म्हणजे प्रेशरने त्या ठिकाणी ते पाणी वाहत होतं. आपण वाहून जाऊ शकतो याची सुद्धा भीती वाटत होती, परंतु त्यामध्ये आम्ही त्याला एन्जॉय सुद्धा करत होतो. कोणी पाण्यामध्ये डुबकी घेत होतं, कोणी पोहत होतं आणि आपला तो एक एक क्षण लाईफमधला जगून घेत होतो.
शिवाजी महाराज के हर हर.
आणि या घनदाट जंगलामध्ये आम्ही एकदाच शिरलो. हे bhimashankarचं जंगल आता आमच्या काळजाचा ठाव घेत होतं. काही ठिकाणी तर भीती वाटत होती. त्यामध्ये धुका असं पसरलेलं होतं की पुढची पायवाट दिसेनाशी झाली होती.
आणि अशा प्रकारे विविध आठवणींसह आमचा तो Trek पूर्ण होत आला होता. शेवटी आम्ही भीमाशंकराचं कळसाचं दर्शन घेतलं आणि पुण्याच्या दिशेने बस मार्गे रवाना झालो. खूप सारे चित्र काढले, खूप सारे व्हिडिओज काढले आणि या आठवणी मनामध्ये कोरून ठेवल्या. भीमाशंकराचं दर्शन घेऊन आम्ही बस मार्गे पुण्याच्या दिशेने निघालो आणि तिथून प्रत्येकजण आपापल्या घरट्याकडे पुन्हा एकदा रवाना झाला.